शुभेच्छा. बागेत फुलपाखरू बागडत असताना त्याला प्रेमाने जवळ घ्या. बागेत फुलपाखरू बागडत असताना त्याला प्रेमाने जवळ घ्या आणि मी बोलत असताना कृपया शांततेने ऐकून घ्या, कृपया शांततेने ऐकून घ्या अशी विनंती करते आणि मी माझ्या वक्तृत्वास सुरुवात करते. स्वप्ने होतात साजिरे की होतात गोजिरे, स्वप्ने होतात साजिरे की होतात गोजिरे, वैभव यावी स्वप्नांपरी, वैभव यावी स्वप्नांपरी, स्वप्ने यावी पाहते, स्वप्ने यावी पाहते. अशीच साजिरी गोजिरी स्वप्ने प्रयत्नांती येतच असतात आणि ती स्वप्ने येण्यासाठी आपल्याला सुखनिद्राची फळे चाखावी लागतात, याची कल्पना सर्वांठाई असेलच. असे माझे एक स्वप्न मी आपणासमोर मांडणार आहे. अतिशय अविस्मरणीय, अजपरणीय असे माझे हे स्वप्न आहे. माझ्या स्वप्नातील भारत. आपला भारत देश, आपला भारत देश स्वर्णिम जो इतिहास आहे. या देशात राम, कृष्ण, गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकमान्य टिळक व छत्रपती शिवाजी महाराज या महापुरुषांचा वारसा लाभलेला आहे. आपला भारत वीर संस्कृती, रूढी परंपरा आणि पावित्र्य यांचा अनोखा अनोखा संगम आहे. इथे विण्याच्या जोंधळातून शौर्यता फुलते, इथे विण्याच्या जोंधळातून शौर्यता फुलते, तर लाजऱ्या स्मित हास्यातून शाहिता फुलते, तर लाजऱ्या स्मित हास्यातून शाहिता फुलते. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्याकरिता अनेक ज्ञात अज्ञात महापुरुषांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले, आपल्या प्राणाची आहुती दिली व आपल्या गुदमरलेल्या भारत मातेला स्वातंत्र्य केले. विद्यार्थी मित्रांनो, इतकेच नव्हे तर आपली संस्कृती ही भोगाची नव्हे तर ती त्यागाची आहे. सत्य अहिंसेची आपली संस्कृती आहे, परंतु ती भोगाची नाही, अशी आपली संस्कृती आहे. पण आता पण आता आज आपल्या भारतात अराजकता, धर्मांधता, जातीयता, राष्ट्रवाद आणि स्वराचार आणि स्वराचार इत्यादी व्याधींनी आपला भारत देश जखडला आहे. भ्रष्टाचार, आतंकवाद हे तर भारतामध्ये थैमान घातले आहेत, परंतु मी सुद्धा एक विद्यार्थी नात्याने स्वप्न पाहिले आहे आपल्या महान अशा भारताचे. परंतु विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच माझ्या स्वप्नातील भारत असा नाही आहे. मग कसा आहे माझ्या स्वप्नातील भारत? अहो विद्यार्थी मित्रांनो, महान असे श्रेष्ठत्व आहे स्त्रियांचे. आपण म्हणतो स्त्रियांचे महान असे श्रेष्ठत्व आहे, परंतु याच भारतात, याच देशात स्त्रियांवर अत्याचार, बलात्कार, क्रूरपणा याच्या परिसीमा आणल्या आहेत. परंतु परंतु माझ्या स्वप्नातील भारतात स्त्रियांकडे वाईट नजरेने पाहणाऱ्यांची, स्त्रियांवर अत्याचार, बलात्कार करणाऱ्यांची हिंमत देखील होणार नाही, असं आहे माझ्या स्वप्नातील भारत. अहो विद्यार्थी मित्रांनो, इतकेच काय इतकेच काय आपला भारत प्रत्येक क्षेत्रामध्ये आपली अथांगता सांगणार असेल. एवढेच नव्हे तर ह्या भारतात अहो कित्येक जण कित्येक जण आपल्या भारताच्या एकात्मतेला खंडित करू करू पाहू लागली आहेत. एवढेच नव्हे तर आपली भारताची एकता तोडू पाहू लागलेत. परंतु माझ्या भारतीय स्वप भारताचा स्वप्न, माझ्या स्वप्नातील भारतीय सलोखा व राष्ट्रीय एकता हीच खरी हिंदूंची ताकद आहे. चाहे रंग रूप वेशभाषा अनेक है, चाहे रंग रूप वेशभाषा अनेक है, परंतु हिंदुस्तान के निवासी सभी जन एक है, परंतु हिंदुस्तान के निवासी सभी जन एक है. इतकेच नव्हे तर माझ्या स्वप्नातील भारतात प्रत्येक बालकास शिक्षणाचा समान हक्क असेल व ज्ञानाची गंगा प्रत्येक घरोघरी वाहत असेल, असा असेल माझ्या स्वप्नातील भारत. प्रत्येक जण शिकून सवरून आपल्या भारताला महासत्तेच्या प्रगतीपथावर नेण्याचा स्वप्न पाहिल, असे मी स्वप्न पाहिले आहे. एवढेच नव्हे तर विज्ञान, तंत्रज्ञान, कृषी, आरोग्य माहीत असणाऱ्या सर्व क्षेत्रांमध्ये भारत आपली अथांगता सांगणार असेल, समता, बंधुता या मूल्यांचा आदर करणार असेल, असा असेल माझ्या स्वप्नातील भारत. एवढे बोलून मी जाता जाता एकच म्हणते की एवढे बोलून मी जाता जाता एकच म्हणते की जहा डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वह भारत देश है मेरा, वह भारत देश है मेरा. एवढे बोलून मी इथे थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.